नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दिव्यांग सामाजिक संस्था उरणच्या सदस्यांनी माजी आमदार बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाला दिला पाठिंबा. दिनांक 23 मार्च 2025 रोजी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी माजी आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांनी दिव्यांगांच्या आणि शेतकऱ्यांच्या योजना मंजूर करण्याकरता 21 मार्च ते 23 मार्च या 3 दिवस अन्नत्याग उपोषण केले होते. याप्रसंगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग संघटना आपल्या हक्कांच्या मागण्यांसाठी उपोषणस्थळी उपस्थित राहिले होते. त्यामध्ये उरण तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी प्रत्यक्ष भेटून सदर आंदोलनात सहभाग तर नोंदवलाच, त्याचबरोबर त्यांनी निवेदनही दिले. त्या निवेदनामध्ये आपण दिनांक 21 ते 23 मार्च 2025 दरम्यान रायगडच्या पायथ्याशी मुक्काम पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे अन्नत्याग आंदोलन आपल्या प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टी यांच्या वतीने दिव्यांगांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि स्वावलंबनासाठी ठेवलेले आहे. या आंदोलनास राज्यभर दिव्यांगांची सेवा करणाऱ्या आमच्या दिव्यांग बांधवांकरता आपण कार्य करत आहात. याकरता आपली दिव्यांग सामाजिक संस्था उरण, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपल्या आंदोलनात जाहीर पाठिंबा देत आहोत, असे आम्ही जाहीर करीत आहोत, असे आंदोलनकर्ते बच्चूभाऊ कडूसाहेब यांना निवेदन देण्यात आले. सदर अन्नत्याग उपोषणाची सांगता 23 मार्च 2025 रोजी दुपारी करण्यात आली. सदर अन्नत्याग उपोषणाची सांगता करण्याच्या वेळी राज्यमंत्री योगेश कदम, ग्रामविकास व पंचायत राज, आमदार भरतशेठ गोगावले, रोजगार हमी खाते यांच्या उपस्थितीत आंदोलनाची सांगता करण्यात आली. आंदोलनासंदर्भात आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी आश्वासन दिले आहे की 2 एप्रिल 2025 या दिवशी सदर मागण्यांकरता आपण बैठक बोलावणार आहोत आणि त्या बैठकीत योग्य तो निर्णय देण्यात येईल. याचवेळी 23 मार्च हा शहीद दिन असल्याकारणाने शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या जीवनावर व्याख्यानही ठेवण्यात आले. या आंदोलनाची सांगता झाल्यानंतर सर्व दिव्यांगांना जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती. एकंदरीत दिव्यांगांसाठी झटणारा नेता बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या अन्नत्याग उपोषणाची सांगता कोणतेही गालबोट न लागता व्यवस्थितरित्या संपन्न झाली. आवाज महामुंबईसाठी रणिता ठाकूरसह तृप्ती भोईर, पाचाड, रायगड.